शेतकरी मित्रांनो नमस्कार. Green gold Agri पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आजपासून आपण एक नवीन सिरीज आपल्या चॅनलवरती सुरू करतोय. कोणती? तर तुम्ही रासायनिक खूप जास्त वापरताय माहिती मला. आपण खूप सारे वेगवेगळे प्रयोग आपल्या चॅनलवर पाहिलेत, आपण वेगवेगळ्या पिकांवर माहिती पाहिली, परंतु आता आपण जी नवीन सिरीज सुरू करतोय या सिरीजमध्ये तुम्हाला रासायनिक खतं, पी जी आर म्हणजे plant growth regulator, plant plant growth promoter, त्यासोबत खतं, वॉटर सोल्युबल ह्या सगळ्यांची माहिती मिळणार आहे. त्यामुळं तुम्ही अजून पण जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण ही जी माहिती मी तुम्हाला देणार आहे ही तुम्हाला कुठेही विचारण्याची गरज नाही. कोणत्याही दुकानदाराकडे जाऊन वेगळं चुकीचं प्रमाण किंवा चुकीच्या आजारावर वेगळंच औषध हे घेण्यापेक्षा ही माहिती जर तुम्ही पाहिली तर ती माहिती शंभर टक्के तुमच्या फायद्याची असणार आहे आणि तिथून तुम्हाला कोणताही डाऊट शिल्लक राहणार नाही. तर आज आपण पाहणार आहोत बायर कंपनीचं सेक्टिन हे बुरशीनाशक. तर काय आहे हे सेक्टिन आणि अजून काय काय याच्यामध्ये वैशिष्ट्य आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. पण त्यापूर्वी जाणून घ्या, बायर कंपनीचं सेक्टिन आणि पी आय कंपनीचं सेक्टिन हे दोन्ही एकच आहेत, दोन्ही नावाने पण एकच आहेत आणि दोन्हीचे कंटेंट पण एकच आहेत. आता मे बी तुम्हाला बायरचं सेक्टिन जे आहे मार्केटमधून ऑफ झालेलं असेल, कारण आता सध्या पी आयचं सेक्टिन जे आहे हे मार्केटमध्ये चालू आहे. तर होऊ शकतं की तुम्हाला हे ना मिळेल. तर सेक्टिन नावाने तुम्ही कोणतंही घ्या, बायरचं घ्या किंवा पी आयचं घ्या, दोन्हीही काम एकच करतं. तर पी आयचं जे किंवा बायरचं जे सेक्टिन आहे हे काय आहे, तर हे कॉन्टॅक्ट आणि सिस्टमिक फंगिसाईड आहे, म्हणजे स्पर्शजन्य आणि आंतरप्रवाही बुरशीनाशक दोन्ही काम करतं. आता हे कसं ओळखायचं की कोणतं कॉन्टॅक्ट आहे कोणतं सिस्टमिक आहे, कारण काही काही बुरशीनाशकावर तर कॉन्टॅक्ट आणि सिस्टमिक हे लिहिलेलं पण नाही. तर लक्षात घ्या, ज्याच्यामध्ये एकच कंटेंट येतो तो एकतर कं कॉन्टॅक्ट असावा म्हणजे स्पर्शजन्य असावा किंवा एकतर दुसरा आंतरप्रवाही असावा. हे ओळखणं थोडंसं मुश्किल आहे. त्याच्यामुळे त्याच्यावर जो कंटेंट असतो तो कंटेंट कोणता आहे हे जर तुम्ही गुगलला सर्च केलं तर तुम्हाला ते सांगेल की हे कोणतं घटक आहे. आता जे दोन कंटेंट येतात त्याच्यामध्ये जवळजवळ ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के असं असतं की हे कॉन्टॅक्ट आणि सिस्टमिक हे दोन्ही पण आहे. नव्वद टक्के म्हणण्यापेक्षा पंच्याण्णव टक्के कॉन्टॅक्ट प्लस सिस्टमिक असतो, म्हणजे स्पर्शजन्य आणि आंतरप्रवाही असा असतो. तर आता याच्यामध्ये जो कंटेंट आपल्याला पाहायला मिळतो हा फेनोमिडॉन दहा पर्सेंट आणि मॅकोझेब पन्नास टक्के हा घटक आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे थोडक्यात एम पंचेचाळीस आणि फेनोमिडॉन हे दोन कंटेंट याच्यामध्ये पाहायला मिळतात. याच्यामुळे हा कॉन्टॅक्ट आणि सिस्टमिक दोन्ही पण होतो. कोणत्या कोणत्या पिकांवर वापरू शकतो? आता ज्या पिकावर डावणी येतो किंवा ज्या पिकावर लेट ब्लाईट येतो म्हणजे करपा येतो, उशिरा येणारा करपा, तर या त्या प्रत्येक पिकावर चालतो ज्या पिकावर डावणी आणि लेट ब्लाईट येतो. आता कोणकोणत्या पिकावर येतो? दोडकं, कारलं, वेलवर्गीय पिकामध्ये सगळ्याचमध्ये डावणी हा आपल्याला पाहायला मिळतो. टोमॅटो आहे, त्यानंतर द्राक्ष आहे, लेट ब्लाईट पण येतो, हा सगळ्याच पिकांवर येतो. त्यासोबत बटाटा आहे, त्याच्यावर पण येतो, वाटाण्यावर पण येतो. म्हणजे जवळजवळ सगळ्याच पिकांवर, खास करून वेलवर्गीय पिकांवर आणि खास करून जी पिकं पावसाळ्यामध्ये घेतली जातात, साधारणतः जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर ह्या तीन महिन्यामध्ये ह्या रोगांचा प्रादुर्भाव सगळ्यात जास्त असतो, लेट ब्लाईट आणि डाउनी मिल्ड्यू. तर त्या पिकांवर हे बायरचं सेक्टिन किंवा पी आयचं सेक्टिन हे आपण वापरू शकतो. आता हे डाउनी मिल्ड्यू आला हे कसं ओळखायचं? तर आता याच्यामध्ये काय होतं, तर हा अटॅक सगळ्यात जास्त हिरव्या पानांवर राहतो. वेलवर्गीय पिकांमध्ये सगळ्यात जास्त हिरवी पानं असतात, द्राक्षामध्ये हिरवी पानं असतात, बटाट्याला पण जोपर्यंत हार्वेस्टिंगचा मॅच्युरिटीचा पिरियड येत नाही तोपर्यंत तो पण हिरवा राहतो. त्यामुळं त्या हिरव्या पानांवर याचा सगळ्यात जास्त अटॅक असतो. आणि तो अटॅक कसा असतो, तर तो साधारण पिवळा कलर त्या पानांवर व्हायला लागतो, तो हळूहळू वाढत जातो. तर हे लक्षण आहेत या डावणीचे किंवा लेट ब्लाईटचे. तर अशा पद्धतीच्या पिकांवर आपण याचा वापर करू शकतो. वापर करताना याचा वापर किती करायचा आहे, तर लक्षात घ्या, काही ठिकाणी याचं प्रमाण दोन ग्रॅम आहे, काही ठिकाणी तीन ग्रॅम आहे. आता हे वातावरणानुसार मिसमॅच होऊ शकतं. जर जास्त प्रमाण असेल तर तीन ग्रॅमने आपण याचा वापर करू शकतो किंवा दोन ग्रॅम याचा सरासरी प्रमाण आहे. तर सर्वसाधारण दोनशे लिटर पाण्यासाठी चारशे मिली घ्यायचे, चारशे ग्रॅम घ्यायचे किंवा वीस लिटरच्या पंप पंपासाठी चाळीस ग्रॅम किंवा पंधरा लिटरच्या पंपासाठी तीस ग्रॅम एवढं याचं प्रमाण आहे. लक्षात घ्या, वापरत असताना वातावरण साफ असावं आणि पावसाचं वातावरण नसावं. का नसावं, तर कॉन्टॅक्ट सिस्टमिक जे फंगीसाईड आहेत यांना साधारण जो कालावधी लागतो म्हणजे लागू होण्यासाठी, तर तो साधारण दोन तासापर्यंतचा असू शकतो. याच्यामुळे काय होतं की जर स्प्रे मारला आणि लगेच एक दीड तासामध्ये पाऊस आला तर त्याचा फायदा फारसा होत नाही. त्यामुळे वातावरण साफ असेल तर अशा वेळेस ह्या बुरशीनाशकांचा, कीटकनाशकांचा वापर तुम्ही केला तर त्याचा फायदा तुम्हाला शंभर टक्के पिकांवर होतो. आपण म्हणतो की फवारा मारला नंतर एक दीड तासानंतर पाऊस आला मग ते लागू व्हायला पाहिजे, पण असं नसतं. प्रत्येक पेस्टिसाईडचा जो टायमिंग आहे हा सगळ्यांचा वेगवेगळा आहे. त्यामुळे लक्षात घ्या, नेहमी ज्यावेळेस तुम्ही कॉन्टॅक्ट आणि सिस्टमिक फंगीसाईड असेल, इन्सेक्टिसाईड असेल किंवा इतर कोणतेही खतं असतील तर हे पाऊस पावसाच्या दरम्यान हे वापरू नये, जेणेकरून त्याचा रिझल्ट किंवा होणारा खर्च आपला टळतो. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.